राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवाविषयक महत्त्वाचा शासन निर्णय. सेवाविषयक महत्त्वाचा शासन निर्णयाची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मध्ये नमूद शिक्षक संवर्गाची सेवा ज्येष्ठता निश्चित करण्याबाबतच्या तरतुदीचे सविस्तर स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासनाने नुकतेच सेवाज्येष्ठ नियमावली तयार केलेली आहे. त्यानुसार हा नुकताच GR शासनाने पारित केलेला आहे. संदर्भ दिलेले आहेत, 9 प्रकारचे संदर्भ आहेत. शासन परिपत्रक पार्श्वभूमी आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियमातील तरतुदीनुसार लागू करण्यात आलेल्या संदर्भ क्रमांक 2 येथील नियमावलीतील नियम क्रमांक 12 व या नियमाशी संबंधित अनुसूची फ मधील राज्यातील हा अधिनियम व नियमावली लागू असलेल्या शाळातील मुख्याध्यापकासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक 5 व 6 येथील शासन परिपत्रकान्वये या तरतुदी संदर्भात काही नवीन सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. संदर्भ क्रमांक 7 अन्वये संदर्भ क्रमांक 5 व 6 येथील परिपत्रके अधिक्रमित करण्यात आली आहेत. संदर्भ क्रमांक 6, 8 अन्वये उपरोक्त अनुसूची फ मधील प्रवर्ग क मध्ये माध्यमिक शिक्षकाचा समावेश त्यांनी आवश्यक ती शैक्षणिक अर्हता धारण केलेल्याच्या दिनांकापासून करावा अशी सूचना देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेन्वये उपरोक्त अनुसूची फ मध्ये दुरुस्ती करून काही नवीन बाबीचा समावेश करण्यात आला. तसेच काही पूर्वीपासून लागू असलेल्या तरतुदीचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 24/3/2023च्या अधिसूचनेतील तरतुदीमुळे शिक्षक संवर्गाच्या सेवाज्येष्ठतेच्या व परिणामी पदोन्नतीच्या अनुषंगाने संभ्रम निर्माण झाला आहे व योग्य त्या स्पष्टीकरणासह दूर करावा अशा आशयाची काही संघटनांनी निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. त्या अनुषंगाने काही न्यायालयीन प्रकरणे देखील दाखल झाली आहेत. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचना निर्गमित होण्यापूर्वी देखील काही तरतुदीबाबत स्पष्टीकरण देण्याची मागणी शासनाकडे सातत्याने करण्यात आली होती. त्यामुळे अनुसूची फ मधील शिक्षक संवर्गाच्या सेवाज्येष्ठताबाबत व संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेतील तरतुदीबाबत सविस्तर स्पष्टीकरण शासन खालीलप्रमाणे देत आहे. शासनाने विविध सेवाज्येष्ठता, शिक्षक संवर्गाच्या सेवाज्येष्ठता या संदर्भात अधिक स्पष्टीकरणासाठी हा GR काढलेला आहे. त्यानुसार स्पष्टीकरण. अ. प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा याबाबतचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील अनुसूची फ मधील सेवा ज्येष्ठताबाबतच्या तरतुदी प्राथमिक शाळांमधील तसेच माध्यमिक शाळा, कनिष्ठ अध्यापक महाविद्यालये आणि माध्यमिक विद्यालयांना व वरिष्ठ महाविद्यालयांना जोडलेल्या कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकाबाबत स्वतंत्रपणे विहित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा म्हणजे काय याचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. 1. संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियमातील नियम क्रमांक 2/18 व 2/19 अन्वये अनुक्रमे प्राथमिक शिक्षण व प्राथमिक शाळा यांची व्याख्या खालीलप्रमाणे स्पष्ट करण्यात आली आहे. 1. <clears throat> प्राथमिक शाळा शासन वेळोवेळी निश्चित करेल अशा विषयाचे व अशा इयत्तापर्यंत प्राथमिक अथवा माध्यमिक शाळेतून दिले जाणारे शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण होय. 2. प्राथमिक शाळा. प्राथमिक शाळा म्हणजे अशी मान्यताप्राप्त शाळा अथवा मान्यताप्राप्त शाळेचा असा भाग ज्यात प्राथमिक शिक्षण दिले जाते. 2. संदर्भ क्रमांक 3 येथे नमूद बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009नुसार इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे अथवा त्यापैकी कोणत्याही इयत्तेपर्यंतचे शिक्षण प्राथमिक शिक्षण ठरवण्यात आले आहे. त्यामुळे आपोआपच इयत्ता 9वी व 10वीचे शिक्षण हे माध्यमिक शिक्षण ठरते. सदर अधिनियम दिनांक 1/4/2010 रोजी अंमलात आलेला आहे. 3. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे अथवा त्यापैकी कोणत्याही इयत्तेपर्यंतचे शिक्षण हे प्राथमिक शिक्षण व इयत्ता 9वी व 10वीचे शिक्षण स्पष्टपणे माध्यमिक शिक्षण म्हणून ठरवण्यात आलेले आहे. या शासन निर्णयातील प्रस्तावनेचे अवलोकन केले असता संदर्भ क्रमांक 3 येथील अधिनियम लागू होण्यापूर्वी शैक्षणिक स्तरावर जी व्यवस्था अंमलात होती त्याचे सविस्तर विवेचन करण्यात आले आहे. त्यानुसार इयत्ता पहिली ते सातवीचे पर्यंत शिक्षण हे प्राथमिक शिक्षण असल्याचे स्पष्ट होते. संदर्भ क्रमांक 3 येथील अधिनियम दिनांक 1/4/2010 रोजी अंमलात आलेला आहे. तत्पूर्वी शैक्षणिक स्तरावर जी व्यवस्था अंमलात होती त्यानुसार इयत्ता 8वी ते 10वी पर्यंतचे शिक्षण देणाऱ्या शाळा व माध्यमिक शाळा म्हणून गणल्या जात असत. या संदर्भात शासन स्तरावरून शाळांना मान्यता देण्याबाबतचे जे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत त्याचे अवलोकन केले असता माध्यमिक शाळा म्हणून एखाद्या वेळेस मान्यता देण्यासाठी इयत्ता 8वीच्या वर्गास मान्यता देण्यात येत असे. 5. संदर्भ क्रमांक 3 अन्वये अधिनियम अंमलात येण्याच्या दिनांकापूर्वी म्हणजे दिनांक 31/3/2010 पर्यंत एखाद्या आवश्यक अर्हता धारण करणारा शिक्षक इयत्ता 8वीच्या वर्गाकरता रीतसर नियुक्त झाला असल्यास अशा शिक्षकास माध्यमिक शिक्षक म्हणून गणला येईल. तथापि दिनांक 1/4/2010 व त्यानंतर जे शिक्षक इयत्ता 9वी व 10वीकरता रीतसर नियुक्त झाले असतील अशा शिक्षकांना माध्यमिक शिक्षक म्हणून गणले जाईल. 6. एखादी शाळा संयुक्त शाळा असल्यास म्हणजे ज्यात वर उल्लेख केल्याप्रमाणे प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण दिले जात असल्यास अशा शाळाचा जो भाग प्राथमिक शिक्षक देतो त्यास प्राथमिक शाळा व जो भाग माध्यमिक शिक्षण देतो त्यास माध्यमिक शाळा गणणे आवश्यक आहे. 7. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण देणाऱ्या शाळांना माध्यमिक शाळा म्हणून मान्यता नाही. त्यामुळे अशा शाळा अथवा संयुक्त शाळेचा जो भाग असे शिक्षण देतो ती शाळा म्हणजे प्राथमिक शाळा होय.
8. इयत्ता 11वी 12वी या वर्गाचे शिक्षण देणाऱ्या शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यापूर्वीपासून उच्च माध्यमिक शाळा म्हणून मान्यता प्राप्त आहे. याचा अर्थ इयत्ता पहिली ते आठवी ज्या शाळेमध्ये शिक्षण दिले जाते ते प्राथमिक शिक्षण आणि ह्या शाळेवर कार्यरत असणारे शिक्षक हे प्राथमिक शिक्षक. तसेच इयत्ता 9वी 10वी किंवा इथं रीतसर दिनांक सांगितलेला आहे 31/3/2010 पूर्वी जर आठव्या वर्गात एखाद्या शिक्षक नियुक्ती होत असेल तर तो शिक्षक माध्यमिक शिक्षक म्हणून गणला जाईल आणि 11वी आणि 12वी हे उच्च माध्यमिक शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत आणि त्या शाळेवर शिकवणारे शिक्षक हे देखील उच्च माध्यमिक शिक्षक म्हणून गणले जातील. ब. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील नियम क्रमांक 12 व या नियमाशी संबंधित अनुसूची फ मधील तरतुदीबाबत खुलासा. 1. अनुसूचित फ मधील नियम क्रमांक 1 अन्वये प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याबाबत नमूद विहित करण्यात आली आहे. या नियमाचा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांचा सेवाज्येष्ठतेशी कोणताही संबंध नाही. या नियमानुसार प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची सेवाज्येष्ठता त्याने त्या पदासाठी विहित करण्यात आलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण केल्याच्या दिनांकापासून ग्राह्य धरणे आवश्यक आहे. याचा अर्थ नियुक्तीच्या वेळी संबंधित शिक्षकाने आवश्यक अर्हता धारण केली असल्यास त्याची सेवाज्येष्ठता सेवेत रुजू होण्याच्या दिनांकास निश्चित करण्यात करावी लागेल. प्राथमिक शिक्षकाने विहित केलेल्या आवश्यक अर्हतेपेक्षा अधिकची अर्हता धारण केली असल्यास अशा अर्हतेचा सेवाज्येष्ठतेसाठी विचार करता येणार नाही. अशी अर्हता केवळ एक अतिरिक्त अर्हता समजण्यात यावी. प्राथमिक शाळेतील शिक्षक अशा सेवाज्येष्ठताच्या आधारे त्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापकाचे पद मंजूर असल्यास मुख्याध्यापक प्राथमिक शाळा या पदावर पदोन्नतीसाठी पात्र असतील. म्हणजे ज्यावेळेस कोणत्याही शिक्षकाला नोकरी लागेल त्यावेळेस त्याने जी आवश्यक शैक्षणिक पात्रता असेल ती त्याने धारण केलेली आहे. त्यानंतर त्या शिक्षकाने जर आपली शैक्षणिक पात्रता वाढवली तरी त्याची पूर्वीची शैक्षणिक पात्रता ही ग्राह्य धरण्यात यावी आणि त्यानुसारच त्याचे प्रमोशन होणार आहे. 2. 2मधील 1. अनुसूचित फ मधील नियम क्रमांक 2 हा माध्यमिक शाळा, अध्यापक विद्यालय व माध्यमिक शाळा ही संस्था तसेच वरिष्ठ महाविद्यालय संलग्नित कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता निश्चित करण्याशी संबंधित आहे. इंग्रजीत हा नियम खालीलप्रमाणे आहे. Guideline for fixation of secondary of teachers in the secondary school, junior college of education and junior college classes attach to secondary school and senior college. 2.
माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा यामध्ये कार्यरत शिक्षकांची सेवा ज्येष्ठता या नियमानुसार निश्चित करावयाची आहे अथवा सेवा ज्येष्ठता यादीत समावेश होण्यासाठी संबंधित शिक्षक माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यात कार्यरत असला पाहिजे. म्हणजेच त्याची अशा संस्थांमध्ये रीतसर नियुक्ती होणे आवश्यक आहे. केवळ या संस्थांमध्ये नियुक्ती होण्यासाठी आवश्यक असलेली अर्हता धारण करणे पुरेसे नसून प्रत्यक्षात माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा अशा संस्थांमध्ये नियुक्ती होणे व कार्यरत राहणे क्रमप्राप्त आहे. हा सर्वसाधारण प्रास्ताविक नियम असून त्यासाठी वेगळ्याने स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही. 3. संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियम व संदर्भ क्रमांक 2 येथील नियमावली लागू होऊन साधारण 45 वर्षाहून अधिक कालावधी लोटला आहे. त्यावेळी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार उपलब्ध होत नसल्याने संस्था व्यवस्थापन अशा संस्थांमध्ये निरनिराळ्या अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांची शिक्षक म्हणून नियुक्ती होत असे. त्यामुळे माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या अर्हता विचारात घेऊन अनुसूचित फ या उपरोक्त नियम क्रमांक 2 मध्ये अ ब क ड इ फ ग व ह असे प्रवर्ग विहित करण्यात आले. 4. अनुसूचित फ मधील नियम क्रमांक 2 मधील तळटीप 4 नुसार उपरोक्त संवर्ग हे सेवा ज्येष्ठतेची शिडी असून ते उतरत्या क्रमाने दर्शवण्यात आले आहेत. म्हणजे कनिष्ठ प्रवर्गातून वरिष्ठ प्रवर्गात त्या विशिष्ट वरिष्ठ प्रवर्गाची अर्हता धारण केल्यानंतर प्रवेश करता येतो व त्यानुसार सेवा ज्येष्ठता निश्चित होते. 5. शिक्षकाने कनिष्ठ प्रवर्गातून वाढीव अर्हतेमुळे वरिष्ठ प्रवेशात प्रवेश केल्यास मूळ पदावरील रुजू दिनांकानुसार नव्हे तर वरिष्ठ प्रवर्गात प्रवेश केलेल्या दिनांकापासून त्या शिक्षकाची त्या वरिष्ठ प्रवर्गासाठी सेवाज्येष्ठता निश्चित होते. अशा आशयाचे अनेक न्यायनिर्णय माननीय उच्च न्यायालयाने पारित केले आहेत. त्यामुळे संदर्भ क्रमांक 8 अन्वये शासनाने निर्गमित केलेली सूचना यथोचित आहे. यासाठी अनुसूचित फ मधील नियम क्रमांक 2 मधील तळटीप 3 कडे लक्ष वेधण्यात येत आहे. त्यानुसार एकाच समान प्रवर्गातील नियुक्त शिक्षकांचा नियुक्तीचा दिनांक समान असल्यास जो शिक्षक वयाने अधिक असेल तो सेवाज्येष्ठ मानला जाईल. यावरून सेवाज्येष्ठता ही प्रवर्गनिहाय व प्रवेशात प्रवेश केल्याच्या दिनांकापासून निश्चित करायची आहे ही बाब स्पष्ट होते. म्हणजे ज्यावेळेस दोन शिक्षक यांनी जर समान शैक्षणिक पात्रता असेल आणि त्या तिथे जर सेवा ज्येष्ठता कोण याविषयी जर समजा प्रश्न निर्माण झाला तर वयाने म्हणजे जन्मतारखेने जो शिक्षक मोठा असेल तो शिक्षक सेवाज्येष्ठ आहे असे ग्राह्य धरण्यात आलेले आहे.
6. उपरोक्त प्रवर्गापैकी ड, इ, फ, ग व ह या प्रवर्गात नमूद अर्हताधारकाची नियुक्ती मागील अनेक वर्षापासून माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये शिक्षक म्हणून होत नसल्याने वस्तुतः हे प्रवर्ग आता कालबाह्य झाले आहेत. त्यामुळे आता केवळ अ, ब व क हे विचारात घेण्याची आवश्यकता आहे. क. माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती नियुक्तीसाठी स्पष्टीकरण. 1. माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा या संस्थांमध्ये रीतसर नियुक्त होऊन कार्यरत असणारे क प्रवर्गातील शिक्षक ब प्रवर्गात व ब प्रवर्गातील शिक्षक अ प्रवर्गात सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती नियुक्त होण्यास पात्र असले तरी पदोन्नतीसाठी केवळ सेवाज्येष्ठता हा एकमेव निकष लागू नाही. सेवाज्येष्ठतेबरोबरच पदोन्नतीच्या पदासाठी आवश्यक अर्हता देखील संबंधित उमेदवारांनी धारण करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील नियम क्रमांक 3(1)(ब) कडे लक्ष वेधण्यात येत आहे. सदर तरतूद खालीलप्रमाणे आहे. म्हणजे जर एखादा शिक्षक क प्रवर्गात आहे आणि त्याने विशिष्ट शैक्षणिक पात्रता धारण केली आणि तो जर सेवाज्येष्ठ असेल तर तो प्रवर्ग ब मध्ये जाईल. ब प्रवर्गामधील शिक्षकाने जर आपली शैक्षणिक पात्रता वाढवली आणि तो सेवाज्येष्ठ असेल तर तो अ प्रवर्गात जाईल. अशा प्रकारची सिनियरिटी ही लागू होईल. त्याच्या तरतुदी खालीलप्रमाणे. रात्रशाळेस कोणत्याही माध्यमिक शाळेचा अथवा कनिष्ठ अध्यापक विद्यालयाचा मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून नेमणूक करायची व्यक्ती ही पदवीधर असण्यासोबतच शैक्षणिक अर्हता संविधिक विद्यापीठाची अध्यापनातील किंवा शिक्षणशास्त्रातील स्नातक पदवी किंवा शासनाने समतुल्य म्हणून मान्यता दिलेली अन्य अर्हता धारण करणारी व्यावसायिक अर्हता आणि पदवी शैक्षणिक अर्हता मिळवल्यानंतर एखाद्या माध्यमिक शाळेत अथवा कनिष्ठ अध्यापक विद्यालयात पूर्ण वेळ शिकवण्याचा एकूण किमान 5 वर्षाचा अनुभव असलेली असेल, तसेच त्यापैकी किमान 2 वर्षाचा अनुभव हा अध्यापनातील अथवा शिक्षणशास्त्रातील स्नातक पदवी मिळाल्यानंतरचा असावा लागेल. यावरून असे स्पष्ट होते की माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक पदावर पदोन्नती होण्यासाठी संबंधित उमेदवाराने सेवाज्येष्ठतेबरोबर माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून 5 वर्ष काम करण्याची अर्हता धारण केलेली असली पाहिजे. ड. संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 24/3/2023 रोजीच्या अधिसूचनेतील तरतुदीबाबत खुलासा. 1. दिनांक 24/3/2023 रोजीच्या अधिसूचनेन्वये अनुसूचित फ मधील नियम क्रमांक 2 अंतर्गत असलेल्या प्रवर्ग क मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत व तळटीप 1 अन्वये संदिग्ध वाटणाऱ्या मुद्द्यांचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. 2. दिनांक 24/3/2023 रोजी अधिसूचना निर्गमित होण्यापूर्वी स्थिती व निर्गमित झाल्यानंतरची स्थिती याचा तुलनात्मक तक्ता खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. तसेच ज्या दुरुस्त्या करण्यात आल्या आहेत त्याचे कारण देखील येथे देण्यात येत आहे.
दिनांक 24/3/2023 पूर्वी स्थिती. दिनांक 24/3/2023 रोजी अधिसूचनेत दुरुस्त करण्यात आलेली दुरुस्ती. Master degree in social science, humanity science, math, language with 50% mark, M.Ed with 50% mark, MA Education with 50% mark in accordance with the change made by National Council for Teacher Education for time to time. शेरा गणित, भाषा, विज्ञान, समाजशास्त्र यासारख्या विषयासाठी अधिक उच्च अर्हताधारक तज्ज्ञ शिक्षक राष्ट्रीय शिक्षण परिषदेने वेळोवेळी निश्चित केलेल्या मानकानुसार नियुक्त करावे लागतील. अशा अर्हताधारक उमेदवारांची माध्यमिक शिक्षक पदावर नियुक्ती झाल्यास त्यांचा प्रवर्ग क मध्ये समावेश होईल व समावेश झाल्याच्या दिनांकापासून त्याची सेवाज्येष्ठता गृहीत धरण्यात येईल. त्याचा सध्या कार्यरत शिक्षकाच्या सेवाज्येष्ठतेवर कोणताही परिणाम होणार नाही. 2. MA, MSc, M.Com, BT, B.Ed or its equivalent or MA, MSc, M.Com, BT, B.Ed or its equivalent कोणताही बदल करण्यात आला नाही. BA, BSc, B.Com, B.Tech, B.Ed 2 old years course or BA, BSc, B.Com, Deputy old 2 years course, D.Ed old 2 years course, D.Ed old 2 years course ही अर्हता नव्याने समाविष्ट करण्यात आली आहे. यात बहुतांशी आक्षेप प्राप्त झाले असून न्यायालयीन प्रकरणे देखील दाखल झाली आहेत. त्यामुळे याचा सविस्तर उहापोह या तक्त्यासाठी स्वतंत्रपणे करण्यात आला आहे. 5. BA, BSc, B.Com, STC, Deputy ED, Deputy 1 year course with 10 year post STC its service. BA, BSc, B.Com, STC, Deputy 1 year course with 10 year service post STC हे शब्द वगळण्यात आले आहेत. एक वर्ष कालावधीची संबंधित अर्हता धारण केल्यानंतरच 10 वर्षे सेवा होणार असल्याने हे शब्द वगळण्यात आले आहेत. BA or its equivalent plus senior Hindi शिक्षक stand with 5 years service or junior Hindi शिक्षक with 10 years service after obtaining both academic and training qualification. BA or its equivalent plus senior Hindi शिक्षक stand with 5 year service or junior Hindi शिक्षक stand with 10 year service after obtaining both academic and training qualification हे शब्द वगळण्यात आले आहेत. त्याचे स्पष्टीकरण अनुक्रमांक 5 प्रमाणेच आहे. 7. For physical education teachers cause where the condition of one physical teacher for every 20 250 student and subject wise minimum 50% workload of physical education is fulfil BA, BSc, BCom, HD Ed, BPEd, B.Ed physical education. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार क्रीडा शिक्षकाची नियमित नियुक्ती आवश्यक असल्याने ही तरतूद नमूद करण्यात आली आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार कला शिक्षकाची नियमित नियुक्ती आवश्यक असल्याने ही तरतूद करण्यात आली आहे. 8. For art teacher BA, BSc, BCom, BFA, diploma in GD art with AM certificate, AM diploma, diploma in art education. 9. BA, BSc, BCom, BFA, diploma in GD art, DTC, DM, ATD with 10 years service. E. D.Ed अर्हता समाविष्ट करण्यावर स्पष्टीकरण. 1. सदर अर्हता ही तळटीप 2 नुसार प्रशिक्षित शिक्षकाची अर्हता ठरवण्यात आली आहे. डिप्लोमा T 2 years old ही समान स्वरूपात आहे. अर्हता पूर्वीपासून असल्याने D.Ed old 2 years course ही अर्हता समाविष्ट केल्याने कोणतेही बदल होत नाही. 2. या परिपत्रकात वारंवार उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे माध्यमिक शिक्षक पदावर नियुक्ती झाल्याशिवाय अनुसूची फ मधील नियम क्रमांक 2 अंतर्गत समाविष्ट असलेली अ ते फ यापैकी कोणत्याही प्रवर्गात कोणत्याही शिक्षकाचा समावेश होऊ शकत नाही. त्यामुळे फ या दुरुस्ती दिनांकास प्राथमिक शाळेत कार्यरत असलेल्या कोणत्याही शिक्षकास प्रवर्ग क मधील दुरुस्तीमुळे आपोआप प्रवेश मिळेल ही धारणा चुकीची आहे. 3. पदवीधर D.Ed प्राथमिक शिक्षक माध्यमिक शिक्षकाचे सेवाज्येष्ठ होतील असा आक्षेप प्रामुख्याने नोंदवण्यात आला आहे. या आक्षेपाचे निराकरण श्री क्ष व श्री य या दोन शिक्षकाच्या उदाहरणावरून खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. बाब अर्हता श्री क्ष आणि श्री य. अर्हता BSc D.Ed, BSc B.Ed. प्रथम नेमणूक प्राथमिक शिक्षक म्हणून 1/1/2020, माध्यमिक शिक्षक म्हणून नेमणूक 1/1/2022 रोजी. सेवा अंतर्गत उच्च उच्च व्यावसायिक अर्हता B.Ed ही अर्हता धारण 1/1/2022. माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती 1/1/2023. प्रवर्ग क मध्ये प्रवेश दिनांक 1/1/2023 रोजी, कारण माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्यानंतरच प्रवर्ग क मध्ये समाविष्ट होईल. दिनांक 1/1/2022 रोजी. पदोन्नतीसाठी आवश्यक अर्हता धारण दिनांक 1/1/2028 आणि यची दिनांक 1/1/2027. म्हणजे जी नोकरीची दिनांक आहे ती येथे ग्राह्य धरल्यामुळे B.Ed शैक्षणिक अर्हता जी आहे ती ग्राह्य धरल्यामुळे श्री क्ष यांना 2028 तर श्री य यांना 2027 हे पदोन्नतीसाठी आवश्यक असलेली दिनांक किंवा अर्हता आहे. तळटीप क्रमांक 1मध्ये करण्यात आलेला बदल.
दिनांक 24/3/2023 पूर्वीची स्थिती. Note 1. For the purpose of categories catalogue C, D and E, teachers with S, T C, TD, junior PTC, deputy T, deputy ED, post SSC 1 year course qualification appointed of on or after 1st October 1970 shall be considered as untrained and their seniority shall be fixed in the F or G category or untrained teachers as the case may be. अधिसूचना 2024 24/3/2023 रोजी अधिसूचित करण्यात आलेली दुरुस्ती. Note 1A. The seniority list shall be mention category wise in which the teacher is appointed and holding the requirement education qualification and professional qualification for the post. Note 1B. The teacher at the time of joining shall possess the required qualification for a trained teacher to be the included in category C, D or E, as the cause may be higher seniority secondary or secondary. His seniority in that category shall be divided on the date he joined in the service the category. शेरा प्रवर्ग अ ते ह मध्ये नियुक्त झाल्याशिवाय व पर्यायाने माध्यमिक शिक्षक पदावर नियुक्त झाल्याशिवाय सेवाच्या यादीत समाविष्ट करता येणार नाही. तसेच वरिष्ठ प्रवर्गात समावेश झाल्यानंतर या प्रवर्गातील सेवाश्रेष्ठता ही त्या प्रवर्गात प्रवेश केल्याच्या दिनांकापासून गृहीत धरण्यात येईल व मूळ नियुक्तीच्या दिनांकापासून गृहीत धरता येणार नाही. ही वस्तुस्थिती स्पष्ट करण्यासाठी Note 1A, 1B, 1C and 1D या तळटीप समाविष्ट करण्यात आला आहे. 1C. The teacher in category F, G or H while in service improve or acquire higher education and professional qualification for a trained teacher as provided in category C, D or E, as the cause may be, he shall be included in the respective category for trained teacher as per his newly acquiring educational profession and professional qualification. However, his seniority in that respective category shall be divided on the date he acquires such qualification and not for the date he appointed in the service. His seniority will be placed after the existing teacher appointed in the category. Note 1D. If a teacher from primary, secondary, standard 1 to 5 acquire to improve his educational qualification but not appointed in secondary or higher secondary classes, he cannot claim seniority in secondary or higher secondary qualification list. His higher qualification, educational qualification shall be trained as the additional qualification only.
म्हणजे जे अनट्रेन शिक्षक ज्यावेळेस नोकरीला लागतात तर त्यांची सिनियरिटी त्यांच्या नोकरीला लागल्याच्या दिनांकापासून गृहीत धरण्याऐवजी त्यांनी जी नंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपली जी वाढवली आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन वाढवल्या दिनांकापासून त्यांची त्या समोरच्या प्रवर्गासाठी त्यांची सेवाज्येष्ठता गृहीत धरण्यात यावी, अशा प्रकारचा महत्त्वाचा बदल यामध्ये करण्यात आलेला आहे. फ. संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 24/3/2023ची अधिसूचना पूर्वलक्षी प्रभागाने लागू राहील किंवा कसे यावर स्पष्टीकरण. दिनांक 24/3/2023च्या अधिसूचनेन्वये प्रवर्ग क मधील अनुक्रमांक 1मध्ये जो बदल करण्यात आला आहे त्याद्वारे विविध विषयातील तसेच शिक्षणशास्त्रातील पदव्युत्तर पदवीधारकांना या प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले आहे. वस्तुतः असे माध्यमिक शिक्षक हे पदवीधर असतानाच प्रवर्ग क मध्ये समाविष्ट असतात. त्यामुळे पदव्युत्तर शिक्षक ही अर्हता केवळ एका अतिरिक्त अर्हता ठरते. त्याचप्रमाणे नव्याने ते नियुक्त झाले असतील तर त्यांची सेवाज्येष्ठता प्रवर्ग क मध्ये समाविष्ट होण्याच्या दिनांकास गणली जाईल. 2. D.Ed 2 वर्षे जुना अभ्यासक्रम ही अर्हता प्रवर्ग क मध्ये प्रवेश करण्यासाठीची अर्हता ठरवण्यात आली असली तरी या अर्हतेच्या आधारावर एखादा प्राथमिक शिक्षक माध्यमिक शाळेसाठी नियुक्त होऊ शकत नाही व माध्यमिक शिक्षक म्हणून नियुक्त झाल्याशिवाय प्रवर्ग क मध्ये प्रत्यक्षात प्रवेश होणार नाही. त्यामुळे ही अर्हता समाविष्ट करण्याने अगोदर कार्यरत असलेल्या माध्यमिक शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेवर कोणताही परिणाम होत नाही. म्हणजे आपण जर D.Ed असेल तर आपण D.Edमध्येच क्वालिफाय आहे, आपण माध्यमिकसाठी आपण सेवाज्येष्ठता होत नाही. आणि एखादा शिक्षक जर माध्यमिकसाठी जर तो त्याची नियुक्ती झाली असेल तर तो D.Edच्या बेसवर, D.Edच्या जागेवर तो कार्य करू शकत नाही किंवा त्यांच्या कोणत्याही सेवाज्येष्ठतेवर परिणाम पडू शकत नाही. 3. अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत एखादा शिक्षक असा असू शकतो ज्याने D.Ed ही अर्हता धारण केली आहे व माध्यमिक शिक्षक म्हणून त्याची नियुक्ती फार पूर्वी झाली आहे. अशा परिस्थितीत दिनांक 24/3/2023ची अधिसूचना पूर्वलक्षी प्रभावाने लागू असणार नाही, कारण प्रवर्ग क मध्ये नव्याने प्रवेश करणारा शिक्षक हा त्या प्रवर्गात अगोदरच कार्यरत असणाऱ्या शिक्षकापैकी सेवाज्येष्ठ होऊ शकत नाही. म्हणजे सदर सूचना ही 24/3/2000 पूर्वीची पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहणार नाही. 4. तळटीप 1A, 1B, 1C व 1D या केवळ अधिक अस्तित्वात असलेल्या तरतुदी अधिक स्पष्ट करण्यासाठी समाविष्ट करण्यात आल्या आहेत. त्यामुळे त्या पूर्वलक्षी प्रभावाने लागू होतील किंवा कसे हा प्रश्न गैरलागू ठरतो. 3. प्राथमिक शिक्षकाकरता विहित करण्यात आलेली अर्हता व वेतनश्रेणी तसेच सेवाज्येष्ठतेबाबत नियमामध्ये स्वतंत्रपणे करण्यात आलेली तरतूद विचारात घेता प्राथमिक शिक्षकांकरता सेवाज्येष्ठता स्वतंत्रपणे ठेवण्यात यावी.
4. उपरोक्त संपूर्ण विवेचन विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियम व 2 येथील नियम लागू असेल त्या शाळातील शिक्षक संवर्गाची सेवाज्येष्ठता निश्चित करण्याची खबरदारी संस्था व्यवस्थापकाने घेणे आवश्यक आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेतील तरतुदीचा चुकीचा अर्थ लावून व्यवस्थापकाने घेणे आवश्यक आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील अधिसूचनेतील तरतुदीचा चुकीचा अर्थ लावून ज्येष्ठता निश्चित करण्यात आली असेल व त्यानुसार पदोन्नती देण्यात आली असेल तर ती ज्येष्ठता तात्काळ सुधारित करण्यात यावी व या पात्र व्यक्तीस पदोन्नती देण्यात यावी. 5. सदर परिपत्रक सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांची असेल. या परिपत्रकात नमूद तरतुदी विसंगतीपणे सेवाज्येष्ठते निश्चिती पदोन्नती करण्यात आली असल्यास त्यास कोणत्याही परिस्थितीत मान्यता देण्यात येऊ नये. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक 2025 012 81 30 62 68 021 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी साक्षांकित करून करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे शिक्षक संवर्गातील सेवा ज्येष्ठता संदर्भात नव्याने हा आदेश लागू करण्यात आला आहे. धन्यवाद.